इकडे लक्ष द्या. माझा आवाज तुम्हाला नीट ऐकायला येतोय का? आपल्या इकडे एक असं मंदिर आहे ज्या मंदिरामध्ये एक दगडी घोडा आहे, म्हणजे दगडापासून बनवलेली ती घोड्याची मूर्ती आहे आणि दिवसेंदिवस तो घोडा जिवंत होतोय. होय, दगडापासून बनवलेला तो घोडा. तुम्ही म्हणाल तो घोडा जिवंत कसा होतोय? फार महत्त्वाची माहिती आज आपण बघणार आहोत. माझा आवाज तुम्हाला ऐकायला येतोय का? नाहीतर परत घोळ व्हायला नको. फार महत्त्वाची माहिती की या जगाचा अंत कधी होणार, हे जग नष्ट होणार, कलियुगाचा अंत होणार, कलियुगाचा शेवट होणार, बाबा व्यंगाची भविष्यवाणी. बरंच काय तुम्ही ऐकलं असेल बातम्यांमधून. हे खरं आहे का? फार महत्त्वाची माहिती आहे हा, लक्ष देऊन ऐका. परत म्हणू नका नीट ऐकायला आलं नाही. आपल्या इकडे एक मंदिर असं आहे, त्या मंदिरामध्ये एक दगडी घोडा आहे आणि दिवसेंदिवस त्या घोड्याचं तेज हे वेगळंच दिसतंय की तो घोडा खरोखरच जिवंत आहे की काय असं वाटतंय. आणि एक दिवस तो घोडा जिवंत होणार आहे, तो घोडा चालणार आहे आणि मग या जगाचा अंत होणार आहे. तो घोडा, ते मंदिर नेमकं कोणाचं आणि कोणत्या ठिकाणी आहे तेही तुम्हाला सांगतो. परंतु खरंच तुम्हाला वाटतं या जगाचा अंत होईल, हे जग नष्ट होईल? तर ध्यान देऊन ऐका, अजिबात नाही. कारण त्या विधात्यानं, त्या भगवंतानं हे जग नष्ट करायला माऊली बनवलेलं असेल का? हे सुंदर असं जग नष्ट करायला बनवलेलं असेल का? नाही, अजिबात नाही. मग नष्ट होणार. मग नष्ट काय होणार? तर नष्ट होणार हे कलियुग, हे घोर कलियुग, हे पापी कलियुग, माणसांमध्ये उफाळलेली ही वासना, हे पाप, अजून बरंच काही. आणि या सगळ्याचा भार या धरत्रीला, या धरणी मातेला सहन होईना. याच्यामुळं याच्यामुळं ही धरणी माता तक्रार करते त्या विधात्याकडे, त्या भगवंताकडे की मला ह्या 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 सगळ्यामधून मुक्त कर देवा. आणि मंडळी, होय, देव ऐकणार, नष्ट होणार. मग नष्ट काय होणार? ही धरणी, ही पृथ्वी, हे जग? अजिबात हे जग नष्ट होणार नाही. भ्रम डोक्यामधून काढून टाका, काढून टाका हा भ्रम डोक्यातून. तुम्हाला एक गोष्ट आता मी तुम्हाला सांगतो, क्लिअर सांगतो की हे नष्ट काय होणार? तर नष्ट होणार हे कलियुग. उद्या कोणी काहीही बोलल तिकडे अजिबात लक्ष देऊ नका. इकडे बघा, व्यवस्थित ऐका. नष्ट होणार आहे, परंतु नष्ट काय होणार आहे ते आजच्या व्हिडिओतून तुम्हाला मी सांगणार आहे. हे कलियुग नष्ट होणार आहे, ही पृथ्वी, हे जग अजिबात नष्ट होणार नाही. उद्या कोणी बातम्यावाला उठेल आणि काही सांगेल, कोणी काही बरळल, कोणी बोलल चंद्र सूर्याची टक्कर होणार, कोणी बोलल पृथ्वीला लघुग्रह धडकणार, कोणी बोलल भलतंच होईल आणि हे जग नष्ट होईल. होणार काहीच नाही, गाजरं काय होणार नाही. नेमकं होणार काय ते आजच्या व्हिडिओतून तुम्हाला मी सांगतो. तो विधाता, तो भगवंत ही पृथ्वी कशी नष्ट होऊ देईल मायबाप? ऐका, ऐका, हे भवचालक तो आहे, तो विधाता आहे, तो अजिबात नष्ट काही करणार नाही. नेमकं करणार काय ते तुम्हाला सांगतो. हे दिनचक्र तो फिरवतोय.
सूर्य मावळतो, सूर्य उगवतो, हे सगळं काही होतं, हे दिनचक्र तो फिरवतो. दुसरं सांगू तुम्हाला, हे ऋतुचक्र सुद्धा तो फिरवतो. उन्हाळा झाला की पावसाळा होतो, पावसाळा झाला की हिवाळा, उन्हाळा पावसाळा हिवाळा, उन्हाळा पावसाळा हिवाळा, हे सगळं ऋतुचक्र तो विधाता फिरवतोय. आणि असंच एक दुसरं चक्र आहे बरं, युगचक्र. हे युगचक्र सुद्धा तोच फिरवतोय. हा, सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग, कलियुग, हे युगचक्र तो फिरवतोय. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे जसं ऋतुचक्र तो फिरवतोय ना, तसंच हे युगचक्र सुद्धा तोच फिरवतोय. विषय फक्त एवढाच, हे जे हे जे ऋतुचक्र आहे ना, हे तीन महिन्याचं चार महिन्याचं असतं, परंतु ते युगचक्र मात्र अनेक वर्षाचं असतं, अनादी कोट्यवधी वर्षाचं ते चक्र असतं. आणि ते गणित आपल्याला सोडवायच्या भानगडीत पडायचं नाही हा, कारण त्या विधात्याचं गणित कुणाला सुटलेलं नाही. आता तुम्हाला सांगतो नेमकं होणार काय, उन्हाळा संपणार आणि पावसाळा लागणार. हा, तुम्ही म्हणणार हे असं काय बोलतोय. मंडळी हो, लक्ष देऊन ऐका. हे जग नष्ट होणार नाही, ही पृथ्वी नष्ट होणार नाही, हे कलियुग नष्ट होणार आणि सतयुग सुरू होणार. ऐका, हे कलियुग नष्ट होणार आणि सतयुग सुरू होणार. या कलियुगामध्ये वाढलेलं हे महापाप आणि हेच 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 कारणीभूत ठरेल हे कलियुग नष्ट करायला. आता मग कलियुगामध्ये बरंचसं काही घडेल, बरंचसं काही घडेल आणि जे आता घडतंय ते आपण बातम्यामधून सुद्धा बघतोय. आणि ह्याच्याही पेक्षा विचित्र जे जे काही घडणार, बरंच काही घडणार आणि हे कलियुग नष्ट होणार. आता हे कलियुग कसं नष्ट होणार तुम्हाला सांगतोय. आणि याची एक खूण, याची एक खूण प्रत्यक्ष डोळ्याला दिसणारी ती खूण तुम्हाला सांगतोय. आपल्या इकडे एक मंदिर आहे राजस्थानमध्ये, जयपूरमध्ये. त्या मंदिरामध्ये म्हणजे कल्क भगवान कल्की देवांचं ते मंदिर. आणि बोलतोय आपण, ऐकतोय आपण की कल्की अवतार येणार आणि हे कलियुग नष्ट होणार. कल्की अवतार, कल्की अवतार म्हणजे कुठला राक्षसी अवतार नाही, तो अवतार आहे साक्षात भगवान विष्णूंचा दहावा अवतार. आणि भगवान विष्णू अवतार घेणार आणि हे कलियुग नष्ट करणार. आता तुम्हाला सांगतोय त्या मंदिरामधलं एक रहस्य. ते जे भगवान कल्की देवांचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये एक पांढरा घोडा आहे, देवदत्त नावाचा तो पांढरा घोडा, संगमरवरी दगडांपासून तो बनवलेला तो घोडा पुरातन घोडा आहे. आणि त्याचं एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतोय की तो घोडा दिवसेंदिवस अगदी जिवंत असल्यासारखं वाटायला लागलाय. आणि एक गोष्ट अजून एक सांगू, त्या घोड्याच्या पायावरती एक घाव आहे, एक जखम आहे बघा, आणि ती जखम आपोआप दिवसेंदिवस भरत चालली आहे.
एवढं सहजपणे ते लक्षात येत नाही, परंतु हळूहळू हळूहळू ती जखम आपोआप भरली जाते. आणि ज्या दिवशी ती जखम त्या घोड्याच्या पायावरची पूर्णपणे भरेल, तो घोडा व्यवस्थित होईल. तो घोडा जसं पुढे पाऊल टाकेल तसा कल्की अवतार होईल आणि भगवान कल्कीदेव बघा त्या घोड्यावरती स्वार होतील आणि हे कलियुग संपवून टाकतील. आणि मग पुढं सुरू होईल ते चांगलं युग, अतिशय चांगलं युग, सतयुग. कारण या कलियुगामध्ये वाढलेलं महापाप किंवा बरंच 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 काही ते सगळं काही या पाच चार मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नाही. आणि त्या सतयुगामध्ये घडणाऱ्या त्या चांगल्या गोष्टी, ती चांगली माणसं, चांगलं सगळंच काही चांगलं, आणि तो चांगुलपणा मात्र या व्हिडिओमधून मांडणं शक्य नाही. तुम्ही समजून घ्या नेमकं होणार काय आहे. भयंकर या महापापाचा हा जो उन्हाळा आहे, हा उन्हाळा देव संपवणार आहे आणि जिव्हाळ्याचा तो पावसाळा येणार आहे. आणि तो पावसाळा म्हणजे थोडक्यात समजून घ्या ते सतयुग येणार आहे. हा आता थोडक्यात तुमच्या लक्षामध्ये आलं असेल. आता बरेच काही बातमीवाले ते बाकड कथा काहीतरी बऱ्याच स्टोऱ्या सांगत बसतात. ती बांग बाबा व्यंगाची एक स्टोरी ऐकली असेल तुम्ही. एक आंधळा आंधळा बाबा आहे, मी त्याला अगोदर आंधळा बाबा म्हणायचो, परंतु नंतर समजलं की ती एक महिला आहे, ती एक बाई आहे. एका अपघातामध्ये ती आंधळी झाली आणि नंतर असं समजलं की ती जे काही भविष्य सांगल ते सगळं काही भविष्य खरं ठरतंय. हा बघा लक्ष देऊन, बाबा व्यंगा बाबा व्यंगा त्याचा व्यंगाच करून टाकला सगळ्या बातमीवाल्याने. लय जणांनी ते बातम्या सांगायला सुरुवात केली, पण खरं कोणी सांगितलं नाही ती एक महिला आहे. ते बाबा व्यंगा हे नाव ऐकल्यानंतर आपल्याला वाटतंय कोणी तो पुरुष असेल, परंतु ती अंध महिला आहे. आता कोणाच्या अंधत्वावरती वगैरे बोलणं हे योग्य नाही, परंतु ते वैतागच तसा आलाय की ते बातमीवालेच तसं सांगतात, बाबा व्यंगाची भविष्यवाणी, बाबा व्यंगाने असं सांगितलं, बाबा व्यंगाने तसं सांगितलं आणि हे होणार ते होणार, रंगून रंगून सांगू लागलेत की हे जगच नष्ट होणार. अरे जग नष्ट होणार नाही आणि असं त्या बाबा व्यंगानं सांगितलं सुद्धा नसेल, आणि जरी सांगितलं असेल तरी कलियुग नष्ट होईल असं सांगितलं असेल, जग नष्ट होणार असं कुणीही बातमीवाल्यांनी वगैरे हेडलाईन वगैरे काही बातम्या द्यायच्या भानगडीत पडू नका. हे जग अजिबात नष्ट होणार नाही, जरी झालं तरी हे कलियुग नष्ट होईल. आणि हे कलियुग नष्ट होण्याची चिन्ह मात्र आता प्रत्यक्ष दिसत आहेत बरं. हा, आणि बातम्यामधून सर्वत्र इकडे तिकडे उघड्या डोळ्यांनी झाकल्या डोळ्यांनी सगळीकडून तेच ऐकायला भेटतंय. महापाप भयंकर वाढलं या कलियुगामध्ये. आता ते महापाप काय, कोणत्या कोणत्या पद्धतीनं ते वाढलंय, नेमकं काय चाललंय, सगळं काही तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही. हे सगळेजण समजून आहेत, सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहीत असतात. आणि हे बातम्यांमधून वगैरे इकडून तिकडून बरंचसं काही ऐकायला भेटतं, अक्षरशः डोकं चक्रावून जातं. आणि जुनी लोकं बोलतात हे कलियुग आता नष्ट होईल, महापाप फार वाढलं, कल्की अवतार येईल. आणि होय, त्या विधात्यानं तेच सांगितलेलं आहे. जेव्हा जेव्हा महापाप वाढेल, जेव्हा जेव्हा अधर्म होईल, तेव्हा तेव्हा मी रूप धारण करेन, असं त्या विधात्यानं सांगितलंय. हा, साक्षात भगवान विष्णूंनी सांगितलंय श्रीकृष्ण अवतारामध्ये. बोलले होते की नाही श्रीकृष्ण, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत म्हणजे जेव्हा जेव्हा अधर्म माजेल, जेव्हा जेव्हा पापाचं स्तोम माजेल, तेव्हा तेव्हा ते सगळं काही नष्ट करायला मी रूप धारण करीन, मी अवतार धारण करेन. आणि होय, तोच अवतार होणार, कल्की अवतार होणार, कल्की अवतार होणार. आणि हे जग नष्ट नाही होणार, हे कलियुग नष्ट होणार, ही पृथ्वी नाही नष्ट होणार. इथं हे जे युगचक्र आहे हे युगचक्र फिरणार. म्हणजे थोडक्यातच हे चक्र, युगचक्र म्हणजे काय थोडक्यात तुम्हाला मागाशी मी समजवायचा प्रयत्न केला. जसं ऋतुचक्र असतं ना, उन्हाळा झाला की पावसाळा, पावसाळा झाला की हिवाळा, हे तीन ऋतूंचं जसं चक्र आहे असं चार युगांचं चक्र आहे. सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग. हे चक्र जे आहे चार युगाचं, हे उन्हाळ्या पावसाळ्या हिवाळ्यासारखंच, हे ऋतुचक्रासारखं हे युगचक्र आहे. आणि हे चक्र चालवणारा तो विधाता आहे. आणि एवढं सगळं काही सुटसुटीत असताना जास्त डोक्यात काही विचार घ्यायची काय गरज? तो विधाता आहे, तो भगवंत आहे, तो परमेश्वर आहे. थोडक्यात सांगतो तुम्हाला, इंग्रजीमध्ये सुद्धा देवाला काय बोलतात? गॉड असे बोलतात, जी ओ डी. त्याचा फुल फॉर्म ऐकलाय? Generator, operator, destroyer. निर्माता, ऑपरेटर म्हणजे चालक, चालविणारा, डिस्ट्रॉयर म्हणजे संपविणारा. परंतु तो विधाता हे जग संपवणार नाही, ही सुंदर अशी पृथ्वी संपवणार नाही. अनेक बातम्या अनेक आपल्या जन्मापासून आपण बघतोय, अमका लघुग्रह धडकणार, तमका लघुग्रह धडकणार, धूमकेतू येणार आणि हे होणार आणि चंद्र सूर्याची टक्कर होणार. झालं काही? काहीच नाही आणि काही होणारही नाही. देवावरती विश्वास आहे ना तुमचा? होणार काहीच नाही, परंतु एवढं मात्र होणार, ते मात्र कोणी बदलू शकणार नाही, ते विधिलिखित आहे की कलियुगाचा शेवट होणार, कलियुगाचा शेवट होणार आणि सतयुग येणार. आता ह्या प्रोसेसमध्ये नेमकं होणार काय? हे जे काही महापाप वाढलेलं आहे, हे जे काही महापापी माणसं आहेत, सर्रासपणे सर्रासपणे सगळं काही संपून जाणार. आणि माणसांची जी आयुष्य मर्यादा आहे ना या कलियुगाच्या शेवटी, जसं लिखित आहे त्या स्वरूपामध्ये तुम्हाला सांगतोय की माणसाची आयुष्य मर्यादा कमी होत जाणार आणि हे होत आहे. आणि अजून काही पाप आहे, ती पाप घडणार आणि ती घडत आहे, तुम्ही उघड्या डोळ्याने बघताय. तर हे सगळं काही होणार, परंतु नंतर सतयुग येणार. त्या सतयुगामध्ये मात्र माणूस पूर्णपणे निरोगी असणार, मनानं पण, हा शरीरानं पण निरोगी असणार, मनानं पण निरोगी असणार, पूर्णपणे वैभवशाली ही पृथ्वी पूर्णपणे सौंदर्यानं नटणार आणि ते असणार सतयुग. आणि या सतयुगामध्ये मात्र अजिबात बोलायचीच काम नाही, जे काही असणार ते मात्र अविश्वसनीय, खूप चांगलं हे सतयुग असणार. या सतयुगामध्ये मात्र मी तर देवाकडे प्रार्थना करतोय की बुवा या सतयुगामध्ये पुन्हा एकदा मनुष्य म्हणून जन्म भेटावा. या कलियुगाचं सगळं काय झालं, कारण या सतयुगामध्ये जन्म भेटणं हे मला तर वाटतंय हे स्वर्गात गेल्यापेक्षा फार भारी असणार.
आयुष्य मर्यादा चांगली असणार, सगळं काही व्यवस्थित असणार आणि बस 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 बस. आता याच्याबद्दल जास्त काय आता बोलणार नाही, कारण इतका बोलण्या इतपत मी तज्ज्ञ पण नाही. उद्या कोणी बोलणार काहीतरी बाबती हाणायला लागला, काहीतरी सांगायला लागला, परंतु असं नाही. जे मला समजतं तेच मी बोलतोय. आणि हा विषय एकदा तुम्ही डोक्यामध्ये घ्या, कुणाचं काही ऐकू नका, हे जग कधीच नष्ट होणार नाही, होणार नाही, होणार नाही. त्या विधात्यानं निर्माण केलेलं हे जग ते कसं काय तो नष्ट होऊ देईल. थांबतोय आता. तुमच्या लक्षामध्येच आलं असेल की हे जग नाही हो नष्ट होणार. बघा टिटवी बोलते, टिटवी ओरडते, त्या पक्ष्याला सुद्धा समजतंय जग नाही नष्ट होणार, नाही नष्ट होणार.